नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभेची निवडणूक पार पडली आणि आयाराम गयारामांना आता पक्ष बदलाचे वारे लागलेले आहेत. एकीकडे लोकसभेमध्ये झालेला दारुण पराभव भारतीय जनता पक्षाला आता विधानसभेमध्ये सत्ता कशी थांबवायची आणि कशी मिळवायची यासाठी अतोनात प्रयत्न करावे लागत आहेत. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्ष महायुतीमध्ये सर्व काही अलबेल असल्याच्या घटना समोर यायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर कोकणातील भाजप आणि शिंदेगटातील नेत्यांमधले वाद असतील आणि याचबरोबर महायुती सुरळीत असताना आणि सरकार स्थिर असताना अजित पवार यांची झालेली एंट्री यामुळे मात्र भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत आणि जे निवडणुकीची तयारी करत होते ते नाराज झालेले आहेत आणि त्याचाच धक्का निवडणुकीच्या तोंडावरती आता भारतीय जनता पक्षाला बसलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महत्त्वाच्या दोन घटना घडलेल्या आहेत. त्यामध्ये भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांनी सुद्धा राजीनामा दिलेला आहे. तर दुसरे मोठे नेते कागल विधानसभा मतदारसंघातून ज्यांना तिकीट हवं होतं ते मतदारसंघातील भाजपचे बडे नेते समरजितसिंह घाटगे पाटील यांनीही पक्षाला सोडचिठ्ठी देण्याची तयारी दर्शवलेली आहे. जिल्हाध्यक्षाचा राजीनामा आणि बड्या नेते यांची असलेली घुसमेट आता भारतीय जनता पक्षाला कोल्हापूरमध्ये चांगला धक्का मानला जातोय. उद्धव ठाकरेंना एकटे पाडण्याची जी भारतीय जनता पक्षाची खेळी होती आता त्यांना ती अंगावरती उलट पडताना दिसत आहे. आपल्याला काय वाटतंय, दोन नेत्याच्या जाण्यामुळे कोल्हापुरात चांगला धक्का बसेल का? कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.